हैदराबाद गॅझेटनुसार पाजार समाज हा अनुसूचित जमातीचा घटक आहे. मात्र हे सरकार बंजारा समाजावर अन्याय करत आहे. आजचा मोर्चा हा सेमीफायनल आहे. येत्या सतरा ऑक्टोबरला मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात आरक्षणाचा फायनल एल्गार होईल. हे शिवाजी पार्क मैदान पूर्णपणे बंजारा समाजाने भरून दाखवू, असा इशारा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी दिलाय. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं नुकताच घेतलाय. याच अनुषंगाने हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जमातीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजानं केली आहे. त्या अनुषंगाने बंजारा समाजाच्या वतीनं राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली कापूरबावडी ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो बंजारा स्त्री पुरुष सहभागी झाले होते. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जय सेवालाल, एक गोर सव्वा लाखेर जोर अशा घोषणा देत पारंपरिक वेशभूषा परिधान करून बंजारा समाजातील स्त्री पुरुष, लहान मुले मोर्चात सहभागी झाले होते. यानंतर हरिभाऊ राठोड यांनी अधिक माहिती दिली आहे.
मराठा आरक्षणाच्या निमित्ताने जरांगे पाटीलंनी हे हैदराबाद गॅजेट पुढे करून सरकारने सुद्धा त्याचाच आधार घेऊन जी आर काढला, ज्याच्यामुळे त्यांना आरक्षण मिळालं ओबीसीचं आणि कुणबी समाजाचं. आमचं हेच म्हणणं आहे की आमचंही त्याच गॅजेटमध्ये नाव आहे. इन ऍडिशन टू that त्यांचं तर केवळ नाव होतं, म्हणजे कुणबी मराठा एक आहे. आमचं जर लमानी बंजारा एक आहे आणि शिवाय ते ट्राईब्स आहे, ओरिजिनल ट्राईब्स आहे असं स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळे ही जी जागृती आली आहे बंजारा समाज, तुम्ही कल्पना करणार नाही एवढे मोठमोठे मोर्चे झाले आहेत. तर आजचा हा सेमी फायनल होता. आज आता सतरा तारखेला आमचं जे फायनल आहे ते शिवाजी पार्कवर आहे. शिवाजी पार्क आम्ही सतरा तारखेला उथुंबून भरून टाकू आणि तो आमचा शेवटचा एल्गार असेल. परंतु आता मला असं वाटतंय की सरकारची झोप कमीत कमी उडाली असेल. आता सरकारची झोप उडाली आहे, आता मान्य नरेंद्र मोदीची झोप आम्ही सतरा तारखेला उडवल्याशिवाय राहणार नाही. आणि जे आरक्षण आम्ही मागतोय ते संविधानिक आहे, आमच्या हक्काचं आहे. आणि ब्रिटिश काळापासून आमचं नाव चुकून काही टायपिंग मिस्टेक झाले, काही नाही, दुसरं काही नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं, शेड्यूल ट्राईबची जी लिस्ट बनवली, त्या लिस्टमध्ये त्या लिस्टमध्ये पंधरा नंबरवर शेड्यूल ट्राईब मध्ये आमचं नाव आहे नायक, मोठा नायका, चोळीवाला नायका, सिंगवाला नायका. हा कार्यक्रम आम्ही आता लगेच तुमच्या मोबाईल मध्ये थोड्या वेळाने बघायचं की शेड्यूल ट्राईबची लिस्ट महाराष्ट्राची बघी बघितली तर तुम्हाला दिसेल. तर आम्हाला नायकच म्हणतात. कुठेही गेलो तर आमचे वसंतराव नाईक राठोड होते, त्यांना नाईक म्हणतात. आमच्या इथे हे रणजित हे राजू नाईक माझ्या बाजूला बसले आहे. आमच्या उत्तर प्रदेशमध्ये बंजारा समाजाचा तांडा असं कधी म्हणत नाही, नायक का तांडा.
आणि बंजारा समाज म्हणतच नाही, हे नायक समाज आहे. एकदा तर अटल बिहारी वाजपेयींनी आमच्या उत्तर प्रदेशच्या नायकाला टाकलं आणि संविधान दुरुस्ती केली. मग म्हणाले, "राठोड साहेब, आपका तो हो गया है." म्हटलं, "क्या हो गया साहब?" "आपका हमने कर दिया है." जेव्हा आम्हाला दोन महिन्यांनी एक अटलजींनी सांगितलं, जेव्हा आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो तर ते म्हणाले, "तुम्हारा हो गया था, सब ब्राह्मणों ने ले लिया है." सगळ्या ब्राह्मणांनी नायक समाज म्हणून सगळे अं, घ्यायला लागले. त्यांना डाऊट आला, हे काय चाललंय, हे बंजारा समाजाऐवजी हे हे कसे काय उतरले? तर असा प्रकार घडलेला आहे, काही मोठी गोष्ट नाहीये. इच्छाशक्ती असेल तर, सरकारची इच्छाशक्ती असेल तर देतील, नाही दिलं तर त्यांना मातीत घालण्याची ताकद बंजारा समाजाची आहे. महाराष्ट्र नाही, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, सगळं सगळीकडे या देशाचं तख्त हिलवण्याची ताकद या बंजारा समाजाची आहे. आपण बघितले सगळे मोर्चे, मराठा समाज आमच्यासोबत फिका पडलाय. मला विचारतात लोक, मराठा समाजाची किती लोकसंख्या आहे? मी म्हणतो हार्डली तीन ते चार कोटी. आणि तुमची किती आहे? आमची तेरा कोटी. इथेच तुम्हाला कळेल, आमच्या एका जिल्ह्यात, एका तालुक्यात तुम्ही मोर्चे जर बघितले तर धडकी भरेल असे मोर्चे आहेत. आता शासनाने सुधरून जायला पाहिजे. आता खूप अन्याय केला आमच्यावर तुम्ही पंच्याहत्तर वर्ष. आम्ही काही मोर्चे काढले नाही का? मागितलं नाही का? तुम्ही सध्या याच याच रेस्ट हाऊसमध्ये पाच जानेवारीला मोर्चा असायचा तर मी दोन तारखेला, तीन दिवस आधी प्रत्येक वेळेस मी इथे पत्रकार परिषद घेतली आहे. तुम्ही पुरावा आहे याचा. पाच तारखेला आझाद मैदानाला मोर्चा, काय मागणी होती? आमचे रामराव महाराज याचे, आम्ही मागणी करायचो. पहिली मागणी, पंधरा वीस मागण्या क्रिमी.